नमस्कार, नाशिक अपडेटमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि लाडक्या बहिणींनो, या अकरा जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणीचा फेब्रुवारीचा आठवा हप्ता जो आहे तो सोडण्यात येणार आहे. बघा, फक्त याच लाडक्या बहिणींना आता आठवा आणि नववा हप्ता जो आहे तो मिळणार आहे असं स्पष्ट श्री अजितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे बघा, लाडक्या बहिणीने आठवा आणि नववा हप्ता येण्यासाठी उशीर का झाला, अजून पण हप्ता का आलेला नाही आहे, याचे कारण म्हणजे तुमच्या अर्जाची पडताळणी अजून पण सुरू आहे. लाडक्या बहिणींनो, या अर्जाची पडताळणी देखील आज सकाळी पूर्ण झालेली आहे. अजितदादा पवार यांनी ही महत्त्वाची माहिती जी आहे ती पत्रकारांना दिलेली आहे. बघा, आजच तुम्हाला लाडक्या बहिणींचा हप्ता जो आहे तो मिळणार आहे. यामधून पाच प्रकारच्या बहिणींना वगळण्यात आलेले आहे. बघा, अतिशय महत्त्वाची माहिती जी आहे ती म्हणजे तुम्हाला या व्हिडिओमध्ये देण्यात येणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओला जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला फक्त एक लाईक करा. कोणकोणत्या पाच प्रकारच्या महिलां यामध्ये वगळण्यात आल्या आहे, कोणकोणत्या महिलांना आठवा हप्ता आणि नववा हप्ता मिळणार आहे, याची संपूर्ण माहिती तुम्हाला मी व्हिडिओमध्ये अगदी व्यवस्थितरित्या सांगणार आहे. संध्याकाळी सात वाजल्यापासून लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता जो आहे तो वाटप करण्यात येणार आहे. स्वतः अजितदादा पवार यांनी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिलेली आहे ही बातमी. महिलांना हा आठवा आणि नववा हप्ता जो आहे तो मिळणार आहे असं स्पष्ट अजितदादा पवार यांनी सांगितलेले आहे आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. या पाच प्रकारच्या महिला ज्या आहेत त्या वगळून मगच तुम्हाला आज संध्याकाळी लाडक्या बहिणींच्या हप्त्यावर आठ आणि नववा हप्ता जो आहे तो तुम्हाला फेब्रुवारीचा आणि मार्चचा हप्ता जो आहे तो देण्यात येणार आहे. एकत्रितरित्या तुम्हाला हा जो हप्ता आहे तो देण्यात येणार आहे. या हप हप्त्याची रक्कम जी आहे, आठवा आणि नववा जो हप्त्याची रक्कम आहे ती तीन हजार रुपये आहे. बघा, आज आहे, आज वाटण्यात येणार आहे. ही प्रोसेस आता चालू झालेली आहे. अकरा जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचा आठवा आणि नववा हप्ता जो आहे तो येणार आहे. संध्याकाळी जी आहे ती ही सात वाजल्यापासून ही प्रोसेस सुरू होणार आहे. लाडक्या बहिणींना पैसे येणार आहे. तर आठ वाजता काही लाडक्या बहिणींना, नऊ वाजता तर काही लाडक्या बहिणींना रात्री बारा नंतर सुद्धा तुमच्या खात्यावरती पैसे आल्याचा मॅसेज तुम्हाला येऊ शकतो. तुमच्या बँकेमध्ये कधीही पैसे येऊ शकतात. अदितीताई तटकरे यांच्याकडे हा चेक आलेला आहे, परंतु आपल्याला तो डेबिट होणार आहे. तो डेबिट झाल्यानंतर तुम्हाला सगळे मॅसेज येणार आहे. ए टू झेड लाडक्या बहिणींना मॅसेज येणार आहे. पाच प्रकारच्या बहिणींना वगळता वगळण्यात आलं आहे असे स्पष्ट अजितदादा पवार यांनी सांगितलेले आहे. अर्थमंत्री यांच्या हातात असं असतं की लाडक्या बहिणींना हप्ता कधी सोडायचा. त्यांनीच आत्ता स्पष्ट सांगितले आहे की तुम्ही पण व्हिडिओ पाहिलेला आहे की कोणत्या लाडक्या बहिणींना वगळण्यात आलेले आहे, कोण कोणकोणत्या पाच प्रकारच्या ज्या बहिणी आहेत त्यांना वगळण्यात आलेलं आहे. बघा, कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये हे पैसे आज वाटण्यात आलेले आहे आणि कोणकोणाला मॅसेज आलेला आहे हे देखील आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कोणकोणत्या बँका ज्या आहे त्याच्यात पैसे तुम्हाला मिळणार आहे, त्याची देखील सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगत आहे. व्हिडिओ त्यासाठी ना शेवटपर्यंत पाहत राहा. लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता जो आहे तो आता अकरा जिल्ह्यांमध्ये सुरू करण्यात आलेला आहे वाटण्यासाठी. बघा, आता महिलांना मॅसेज येणार, पण लाडक्या बहिणींसाठी अत्यंत धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. ती म्हणजे फेब्रुवारीचा हप्ता जो आहे, मार्च आणि फेब्रुवारीचा हप्ता आत्ता सर्वच महिलांना मिळणार नाही. आठव्या हप्त्याची या महिला आता अपात्र ठरणार आहे. आत्ताच अजितदादा पवार यांनी घोषणा केलेली आहे. बघा, मग आता कोणत्या अशा महिला आहे की ज्यांचा आता फेब्रुवारीचा हप्ता बंद केला जाणार आहे, लगेच पहा, तुम्हाला काही वेळातच सांगत आहे मी. अकरा जिल्ह्यांमध्ये फेब्रुवारीचा हप्ता जो आहे तो जमा होणार आहे. तुमच्या जिल्ह्याचं नाव जे आहे ते आहे का यामध्ये, ते देखील तुम्ही बघून घ्या. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहत राहा, अगदी महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आणि कोण कोणताही प्रॉब्लेम येऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर व्हिडिओ एकदम कट टू कट पहा. दोन हजार पंचवीसमध्ये पहिली पडताळणी जी आहे ती करण्यात आलेली आहे. आत्ता या पडताळणीमध्ये जर तुम्ही वाचला असाल, तुम्हाला पडताळणीमध्ये तुमचं तुम्हाला तुम्ही वाचले असाल, तुम्ही जर तरी पण तुम्हाला हप्ता येत असेल तरी तुम्हाला आता ते पाच वर्ष तुम्हाला त्या पडताळणीला सामोरे जावं लागणार आहे. त्या पडताळणीतून तुम्ही कधीही म्हणजे बाहेर येऊ शकत नाही. कधी ना कधी तुम्ही जर आलात तर तुम्हाला ह्या पडताळणीला सामोरं जाऊन तुमचा हा हप्ता बंद होऊ शकतो. तुम्ही जर अपात्र असाल तर पाच वर्षापर्यंत एकसुद्धा पडताळणी लावण्यात येणार नाही. आता पुढच्या सर्वांना सरसकट महिन्याच्या महिन्याला हप्ता जो आहे तो दिला जाणार आहे असं स्पष्ट अजितदादा पवार यांनी सांगितलं आहे. कोणकोणत्या पाच प्रकारच्या बहिणी आहे अपात्र यादीवर सामील झालेल्या आहे, यात बघा माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. सरकारने दिलेली आहे ही माहिती, यादी देखील राज्य सरकारकडून जाहीर झालेली आहे. लाडक्या ताईंनो, तुम्हाला जर आत्ता वाटत असेल ना का आत्ता इथून पुढे हप्ते व्यवस्थित मिळावे तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत कृपया पाहत राहा, व्यवस्थित पाहत राहा, कारण की आठवा हप्ता जो आहे ना आता सर्व महिलांना मिळणार आहे, सगळ्याच्या सगळ्या पात्र अपात्र महिलांना मिळणार आहे. अपात्र महिला ज्या आहे महिला अपात्र ठरणार आहे. अकरा कोणत्या जिल्ह्यात आज हप्त्याचे पैसे येणार आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. सोबत तीन योजनांचे पैसे लाडक्या बहिणींना मिळणार आहे. आणि तुमचा नंबर लावायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण की एका योजनेचे सा म्हणजे आठशे तीस एका योजनेचे हजार रुपये तर एका योजनेचे तब्बल दहा हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे. या योजना निघालेल्या आहे, त्या योजनांची तुम्हाला माहिती मी देत आहे. बारा तासात पैसे जमा करण्याचे आदेश मिळालेले आहे बघा. तसेच लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आठव्या आणि नवव्या हप्त्याचे तीन हजार रुपयाचे टोटल आज एकदम तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. तीन हजार रुपये तुमच्या खात्यावरती येणार आहे आठवा आणि नववा हप्ता. जरी कोणी म्हणत असेल का आठवा हप्ता येणार नाही, तरी पण देखील आठवा हप्ता येणार आहे.
चार ते पाच बाबींनुसार आता महिलांना बाहेर काढलं जाणार आहे, महिला बाद होणार आहे. बघा कोणत्या महिला इथून बाद होणार आहे, इथून पुढे हप्ता कोणत्या महिलांना भेटणार नाही ते आपण आपण बघूया. T V nine, Saam T V, Sakal newspaper सगळीकडे ही बातमी आलेली आहे. बघा तुम्ही, अजितदादा पवार यांनी पण आत्ताच सांगितलं आहे की तुम्हाला आता असं वाटत असेल की तुमचा हप्ता जो आहे तो सुरू राहावा, तुमचा हप्ता बंद होऊ नये, त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही पाहत राहा. अगदी व्यवस्थित माहिती तुम्हाला सांगते, कारण की महिलांनी आता जागृत व्हायचं आहे. समजून घ्या नेमकं काय होणार आहे आता इथून पुढे आहे ना, पाच बाबींनुसार महिलांना आता बाहेर काढलं जाणार आहे. ज्यांना गॅस सिलेंडरचे पैसे मिळाले नाही तर त्यांनी काय करायचं आहे, त्यांच्यासाठी देखील शेवटचा उपाय तुम्हाला सांगणार आहे, ते देखील तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित प पाहत राहा. आनंदाची बातमी तुम्हाला देणार आहे. फेब्रुवारीच्या हप्त्याबरोबरच तुम्हाला तीन योजनांचे पैसे देखील मिळणार आहे. एका योजनेचे साडेआठशे, एका योजनेचे हजार रुपये, तब्बल असे तुम्हाला पैसे मिळणार आहे आजच. लाडक्या बहिणीनं आता समजून घ्या, चार ते पाच प्रमुख बाबी ज्या आहे त्या समोर आलेल्या आहे. लाडक्या बहिणी योजनेतून, ह्या योजनेतून, लाडकी बहीण योजनेतून नाव रद्द होऊ शकतं. एका जरी बाबीमध्ये, एका जरी अटीमध्ये तुम्ही बसलात तरी तुमचं नाव हे डायरेक्ट ब डिलीट होणार आहे, डायरेक्ट तुम्ही अपात्र होणार आहे. लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता, नववा हप्ता किंवा इथून पुढे तुम्हाला एकही लाभ घेता येणार नाही असं स्पष्ट सांगण्यात आलं आहे. कारण बऱ्याच वेळेला काय होतं, तुम्ही घाईघाईमध्ये अर्ज भरला असेल किंवा नसेल, तुम्हाला बऱ्याच वेळा काय होतं, आपला जो खात्यावरती, बँक खात्यावरती वेगळं नाव असतं, आपलं फॉर्म भरला तिथे नाव आपलं वेगळं असतं आणि आधार कार्डवरती आपलं नाव वेगळं असतं. तर हे लक्षात घेऊन आपण अपात्र होऊ शकतो. कारण असेच फ्रॉड जे फॉ फॉर्म आहे भरलेले असतात वेगवेगळ्या नावांनी, तर त्यामुळे सुद्धा आपण अपात्र होऊ शकतो. ती आपली चूक नाही आहे, पण सरकारचीही चूक नाही आहे अपात्र करण्यामागं, कारण आपण जे आहे फॉर्म भरण्यात चूक केलेली असते. आज पाच प्रकारच्या लाडक्या बहिणींना जे आहे तर त्यांना जो आहे डिलीट करण्यात येणार आहे, त्यांना अपात्र करण्यात आहे. तर त्यामध्ये एक अशा देखील महिला आहे का ज्यांचं नाव सगळ्या ठिकाणी वेगवेगळं वापरण्यात आलेलं आहे. अजितदादा पवार यांनी सांगितले की कोणकोणत्या पाच प्रकारच्या बहिणी आहे. बघा व्यवस्थित सांगते, काळजीपूर्वक तुम्ही लक्ष देऊन ऐका. व अडीच लाखापेक्षा ज्यांचं उत्पन्न जास्त आहे ना अशा महिलांना लाभ मिळणार नाही. आता बघा, लाडक्या बहिणींना यामध्ये तुमचं जर महिन्याचे उत्पन्न वीस ते तीस हजार रुपये जर असेल, म्हणजे दिवसाला हजार रुपये असेल तर तुम तर तुमचा अडीच लाखाचा वरती उत्पन्न जात जातं. तर तुम्ही लाडकी बहिणीचा अर्ज जो आहे भरताना त्या ठिकाणी तुम्ही हे दिलेलं असतं. तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड यावरून तुमचं उत्पन्न ठरवलं जातं आणि बरोबर समजतं ते. त्यामध्ये आयकर विभाग आहे आणि परिवहन मंडळ जे आहे ते आपली माहिती जी आहे ती बरोबर सरकारला देत असतं. सरकारला आपल्या घरी येऊन माहिती घ्यायची काहीही गरज नसते, त्यांना ते बरोबर समजतं. त्यामुळे तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या वरती जर असेल तर अशा बहिणी ज्या आहे त्या आठवा आणि नववा हप्त्यातून म्हणजे इथून पुढे लाडकी बहीण योजनेतून त्या ज्या आहे त्या बाद होणार आहे. तर तुमच्याकडे जर वाहन असेल, बघा दोन जणी झाल्या, वाहन जर तुमच्याकडे चारचाकी वाहन असेल तर तुम्ही बाद होणार आहे. तुमच्याकडे जर फोर व्हीलर गाडी असेल तर तुम्ही बाद होणार आहात. त्यानंतर चौथं जे आहे ना, तुमच्याकडे तुम्ही आयकर भरत असाल म्हणजे टॅक्स भरत असाल, आपल्या गव्हर्नमेंटला जर तुम्ही टॅक्स भरत असाल तर तुम्ही बाद होणार आहेत, कारण तुम्ही टॅक्स भरतात, वार्षिक टॅक्स आहे तो तुम्ही भरत असाल तर तुम्ही बाद होणार आहे यामधून, असं सरकारने स्पष्ट सांगितलेलं आहे. परंतु ट्रॅक्टर ट्रॅक्टर किंवा मग तुमची ती काळी पिवळी काळी पिवळी जी पाटी लावलेली गाडी असते म्हणजे तर ती सोडून, म्हणजे जिच्यावर तुमचं घर चालतं ती गाडी सोडून तुमच्याकडे दुसरी गाडी असेल तर तुम्हाला आता हा हप्ता जो आहे तो मिळणार नाही, यापुढे तुम्ही बाद झालेल्या असणार आहे. आणि पाचवं जे आहे ना तुम्हाला सांगते, तुमच्याकडे जर पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल म्हणजे पाच एकरपेक्षा तुमच्याकडे जास्त जमीन आहे तर तुम्ही ह्या योजनेतून बाद होणार आहे. म्हणजे पाच एकरपेक्षा तुमच्याकडे जास्त जमीन जर असेल तर तुम्ही बाद आहे, म्हणजे दहा एकर असेल, नऊ एकर असेल, आठ एकर असेल, सहा एकर असेल तर तुम्ही या योजनेतून बाद होणार आहे असं स्पष्ट सरकारने तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.